नगर मनमाड महामार्गावर निघोज शिवारातील हॉटेल कल्पदीप रेस्टॉरंटमध्ये सात ते आठ जणांच्या मद्यधुंद तरुणांच्या टोळक्याने उच्छाद मांडत चक्क तेथील कामगार मुलीची छेडछाड करत असल्याने अटकाव करण्यासाठी गेलेल्या मालकाला बेदम मारहाण करण्यात आली होती. हा प्रकार रात्री दहा वाजेच्या सुमारास घडला असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा संपूर्ण धक्कादायक प्रकार कैद झालाय. या प्रकरणी हॉटेल कल्पदीपचे मालक दिलीप बाठिया यांचा मुलगा वैभव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास साई भक्त व ग्राहक हॉटेलमध्ये जेवण करत असताना करण आव्हाड, किरण बागुल, रोहित कापसे, बंटी घाणे, शुभम उर्फ बाळा पवार, शेखर साहेबराव कापसे, विजय बापू कापसे, अमोल बाणाईत, विकी मिसर यांनी हॉटेलवर हल्ला केला. यातील करण आव्हाड व त्याचे साथीदार म्हणाले की तुला हॉटेल चालवायचं असेल तर आम्हाला महिन्याला दहा हजार रुपये हप्ता द्यावा लागेल. यावेळी मी तुम्हाला पैसे का देऊ असं म्हटल्याचा त्यांना राग आल्यानं त्यांनी मला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे, डोक्यावर मारलंय. करण आव्हाड याने सोड्याची बाटली माझ्या डोक्यात मारून दुखापत केली व गळ्यातील सोन्याची चैन किरण बागुल याने हिसकावून घेतली. बाकीचे हॉटेलमधील साहित्याची तोडफोड करून नुकसान करत होते. माझे डोके फुटून रक्त येत होते. हॉटेलमध्ये असणारे अर्जुन शमी, सागर जावळे, अब्दुल सय्यद, मॅनेजर निलेश पवार यांनी मला साई सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल केलं. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून रात्रीच फरार झालेल्या आरोपींच्या तपासासाठी पथके रवाना करत आरोपी करण आव्हाड, किरण बागुल, रोहित कापसे, बंटी घाणे, शुभम उर्फ बाळा पवार, शेखर साहेबराव कापसे, विजय बापू कापसे, अमोल बाणाईत, विकी मिसर या नऊ पैकी विजय बापू कापसे राहणार बाजारतळ शिर्डी, किरण अशोक बागुल राहणार निघोज, बंटी घोणे राहणार सौंदडी बाबा चौक शिर्डी, शेखर साहेबराव कापसे कालिका पार्क शिर्डी या चौघा आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस करत आहेत. खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.